नमस्कार, मी शहाजी गणपत शेळके, रांजणगाव गणपती इथला रहिवासी असल्यामुळं माझे MIDCच्या बाजूला 12 एकर क्षेत्र होते, पण त्या क्षेत्रासाठी MIDCने रस्ता बंद केल्यामुळं आम्हाला जाण्यासाठी रस्ता नव्हता. मी 12 वर्ष त्या रस्त्याच्या संदर्भात की संघर्ष करीत होतो, पण कुठलाही अधिकारी आम्हाला दाद देत नव्हता. त्याकरता मी ही माहिती मानसिंग पाचुंदकर यांच्या कानावर घातली आणि ती माहिती सन्माननीय मानसिंग भैया पाचुंदकर यांनी वळसे पाटलाच्या माध्यमातून वळसे पाटलांना च्या कानावर घातली आणि वळसे पाटलाच्या माध्यमातून 2012 साली मला 2011 2012 सुरुवातीला मी 1 जानेवारीपासून त्यांना संघर्ष केल्यानंतर त्यांनी 2012ला 2011 11व्या महिन्यात त्या ठिकाणी मला रस्ता मिळवून दिला आणि सर्व शेतकरी जेवढ्यांना रस्ता नव्हता, जवळजवळ 100-125 एकर क्षेत्र असेल, ह्या क्षेत्रासाठी हा रस्ता उपलब्ध झालेला आहे. अनेक तरुण त्यातून मार्गदर्शन करून उद्योग, व्यावसायिक असे काही बरेचसे उद्योग आम्ही त्या ठिकाणी चालू केले. या वळसे पाटलाच्या माध्यमातून बरेचसे काही मार्गदर्शन त्यांना केल्यामुळं आम्हाला काही, आम्ही दुर्बल असल्यामुळं आम्हाला काही विकास पहिला करता येत नव्हता, पण आत्ता चांगल्यापैकी माझ्या कुटुंबाला हा विकास झाला आहे. आम्ही 3 भाऊ आहेत, जे 5 मुलं आहेत, असे सर्व कुटुंब आमचं सुगलम सुचलम आहे आत्ता. त्यांच्या माध्यमातून बरेचसे काही ह्या ठिकाणी गोष्टी झालेल्या आहेत. ह्या रांजणगाव गणपती इथं शेतकऱ्यांना आठवडा बाजार एक नंबरचा पुणे जिल्ह्यात नाही असा बाजार पन्नमच्या माध्यमातून वळसे पाटलांनी केला. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर सप्लाय कोंढापुरी इथून 7 किलोमीटर असल्यामुळं वळसे पाटलाच्या माध्यमातून 19 कोटीची स्कीम मानसिंग भैयाच्या माध्यमातून, वळसे पाटलाच्या माध्यमातून ह्या दोघांनी बी अतिशय प्रयत्न करून इथं पिण्याचं पाणी ह्या गावाला उपलब्ध करून दिलं. कॅनलचा संदर्भ असेल, कॅनलच्या संदर्भातही वळसे पाटलाच्या माध्यमातून वेळोवेळी पाणी सोडतात. शेतीला काही पिण्याच्या पाण्याची अडचण आली तर कोंढापुरीच्या तलावात पिण्याचं पाणी सोडतात. असे बरेचसे काही प्रकल्प वळसे पाटलाच्या 15 वर्षाच्या का 10 वर्षाच्या कालावधीमध्ये भरपूर काही झाले. विकासाच्या कामात त्यांचा भरपूर मोलाचा सहकार्य आहे. या 40 गावच्या माध्यमातून बऱ्याचशा गावांना असे कुठं रस्ता असेल, कुठं काय असेल, असे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत.